नमस्कार, मी सुनीता गायकवाड, नॅचरल फार्मिंगमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही नॅचरल पिकासाठी नॅचरल दवाई बनवत आहे. याच्यामध्ये आंबट ताक आणलेलं आहे 5 लिटर. हे पहा, ड्रममध्ये आता मी टाकते. या ड्रममध्ये टाकलेलं आहे 5 लिटर ताक. त्याच्यामध्ये थोडंसं हे आमच्याकडे स्टोअर करून ठेवलेलं आहे गूळ, एक पाव केजी गूळ मी याच्यात टाकून घेईल. हे पहा, आणि यामध्ये 10 लिटर पाणी ॲड करेल. हे पहा, आणि याच्या सहाय्याने औषधी तयार करून घेईल. हे मिश्रण तयार झाल्याच्या नंतर या ड्रिपच्या पाईपद्वारे स्प्रिंकलरला तिकडं लसणाला सोडण्यात येईल. मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते. ते पहा, तिकडं स्प्रिंकलर चालू आहे. या नॅचरल औषधामुळं त्या लसणाच्या पांढऱ्या मुळी वाढतील आणि जे आवश्यक जीवजंतू आहेत ते तयार होतील या गुळामुळं. पहा, या औषधी आता मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये कसं टाकायचं ते स्प्रिंकलरद्वारे मी दाखवते. नमस्कार, धन्यवाद.